आता काय सांगाल, आज अर्नाळ्यावरती मोर्चा आणलेला आहे Seven Sea Resort प्रकरणी, काय मागणी आहेत?
नाही, ज्या पद्धतीने पोलिसांनी ही आतताई भूमिका घेऊन जे आमच्या बांधवांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, सुरुवातीला त्यांनी ज्या पद्धतीचा ॲक्सिडेंट झालं होतं, क्षुल्लक ॲक्सिडेंटचं पर्यवसान हाणामारीत झालं, ती हाणामारीसुद्धा त्या पर्यटकाने त्या रिक्षावाल्याला मार मार मारलेला आहे. अशा पद्धतीचे आमच्या लोकांना त्यात काडीचाही संबंध नाही आहे. असं असताना पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची पूर्व त्या पर्यटकाला हृदयविकाराचा झटका आला व झटक्याने तो जो वारला, त्यामुळे पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती व काही तासाच्या अंतरावर त्यांनी आकस्मिक मृत्यूमध्ये 103 म्हणजे 302 कलम, आताचं नवीन अमेंडमेंट प्रमाणे 103 कलम त्यांनी त्यात सप्लिमेंटरी ऍड केलेलं आहे आणि आमच्या जवळ 12 लोकांवर त्यांनी खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट करून त्यांना ठाणा जेलमध्ये पाठवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही पोलिसांना आज जाब विचारायला आलोय की असं काय तुमच्यावर दबाव आला आणि असं काय तुम्हाला एव्हिडन्स सापडला की ज्या पद्धतीने तुम्ही आकस्मिक मृत्यूमध्ये तुम्ही लागोलाग 103चा गुन्हा घुसवला व त्याच पद्धतीने जर CCTV footage आता उपलब्ध झालेला आहे आणि त्या CCTV फुटेजमध्ये क्लिअर कट दिसते की ती जी मयत व्यक्ती होती ती एका गाडीच्या बोनेटला ते रेलून उभी होती व तिला अचानक स्ट्रोक आला आणि त्या स्ट्रोकमध्ये ती मृत्युमुखी पडली. हे CCTV मध्ये कैद झालेलं आहे, सगळ्या जगाने ते पाहिलेलं आहे.
कोणाच्यामुळे दबावामुळे गुन्हे वाढवले, कलम वाढवली?
100% आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी तसे आदेश दिलेले आहेत आणि तसा त्यांनी पत्रकारांना तशी त्यांची भूमिका ही बाईट्स पण दिलेली आहे की मी आदेश दिलेले आहेत की माझ्या आदेशानुसार त्यांच्यावर मोठ्यातली मोठी तीव्र कारवाई व्हावी व त्याचप्रमाणे त्यांचं रिसॉर्टवर मोठ्यातली मोठी कारवाई व्हावी असे मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना त्यांनी बाईट्स दिलेले आहेत आणि तसे जे व्हिडिओज आहेत ते युट्यूबला उपलब्ध आहेत.
एकूणच काय मागणी आहे? कलम कमी करण्याचे
व त्या पद्धतीने आमची ही मागणी आहे की जर तुम्ही रातोरात काही तासांच्या अंतरात जर 103 दाखल करू शकता तर आज सगळे एव्हिडन्स, सगळे पुरावे आज तुमच्या समोर आलेले आहेत व तशाच पद्धतीने तुम्ही त्याचा अहवाल सादर करून जसे तुम्ही 103 रातोरात दाखल करा तसे तुम्ही 103 कमी करा, हीच आमची मागणी आहे.
कमी करू. किती लोक आहेत तुम्ही?
आज आम्ही इथे जवळ हजारो लोक इथे आलेले आहोत व ही सुरुवात आहे. हे आज आमचं यांना पहिलं मागणं आहे, आमचं ही पायरी आहे. आज जवळजवळ कुलाबा कपरेट माहीमपासून आमचे डहाणू झाई बोर्डीपर्यंतची लोक ही आम्हाला फोनवर फोन करतात व त्यांना या सगळ्या कारवायात सामील व्हायचं आहे. पण आम्ही त्यांना थोपून धरले की आम्ही आज सुरुवात करतोय व पुढे जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर पंचक्रोशीतल्या आमच्या पूर्ण या किनारपट्टीच्या सगळ्या बांधवांना आम्ही एकत्र करून, सगळ्या भूमिपुत्रांना एकत्र करून आम्ही मोठा लढा उभारू व आम्ही आमचा न्याय मिळवूनच घेऊ.